हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचा ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर हे बघा, ही आहे प्रवरा नदी आणि मी आज चाललेले आहे असंच एक निसर्गरम्य असं पर्यटन स्थळ आहे आमच्या इकडं, तेच तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप छान आहे आणि सगळ्यांना माहिती पण असेल. माझं माहेर आहे ना रंधा fall, सगळ्यांना माहितीच आहे. तर रंधा फॉललाच एक म्हणजे रंधा धबधबा पण आहे, तिथंच जाणार आहे मी आणि तुम्हाला दाखवणार आहे. आजचा म्हणजे परिसर, पावसाळ्यामध्ये परिसर कसा असतो आमच्या इकडला, धबधबे कसे वाहते ते, तर सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजणार आहे. तर आता मी इथं पुलावर उभी आहे ना, इथून खाली गेलं ना तर इथं रंधा धबधबा लागतो पहिलं, आणि त्यानंतर त्याच्या पुढं जर गेलं ना तर तातोबा ऋषी आहे, आणि त्याच्यानंतर पुढं जर गेलं ना तर पिंपरकण्याचं मोठं फुल झालेलं आहे, त्याच्यानंतर निळवंडे धरण आणि मग तिकडे असे भरपूर सारे आहे ती. तर चला जाऊया. तर बघा मी रंधा fall पाशी आलेले आणि बघू शकता पार्किंगला पण भरपूर सारी जागा आहे आणि आणि आमच्या गावाकडलेच हे सगळे दुकान आहे ती, नक्की घेत जा, खात जा. चला आता जाऊया. पहिला आपण देवीचं, आमचं कुलदैवतीचं दर्शन घेऊया. कुलदैवत आहे आमचं घोरपडा देवी, तर पहिल्यांदा आपण दर्शन घ्यायला जाऊया. चला.
चप्पल चप्पल नाही.
चप्पल नाही त्याच्या, चप्पल नाही ना,
हा तो चलत होतो काय कुठच्या बरोबर आहे.
चिकू पडशील. जातात का?
हा तिथे जातात ना. इकडे चालेल, इकडून इकडून घे ना जरा चांगल्या जागेत.
<laughs> तर बघा किती पाणी आहे आणि भरपूर पाऊस झालेला आहे आता. चला तुम्हाला दाखवते आता रंधा fall. तर बघा आम्ही किती लवकर आलेलो तरी बघा किती पर्यटकाची गर्दी आहे. आणि शनिवार रविवार तर इतकी गर्दी राहते ना, ते बापरे बाप, गाड्या लावायला सुद्धा जागा नसतात, ते इतकी गर्दी राहते, जाऊन नाही देते काय गेले तरी लोक. तर बघा हे मंदिर दिसते ना, हे आपल्या घोरपडा देवीचं मंदिर. तर मूळ मंदिर ना आपलं तिकडे आहे पाण्यामध्ये, म्हणजे त्याचा कळसच दिसतोय सध्या. तर कारण की ना चार महिने नाही का आपल्या भक्तांना दर्शन घेता येत नाही, त्यामुळे हे मंदिर बांधलेलं आहे आपले पिचड साहेबांनी त्यांनी. तर बघा तुम्हाला ते कळस दिसते का, ते मूळ मंदिर आहे आपल्या घोरपडा देवीचं. तर तिथे आता भरपूर पाणी राहतात, म्हणजे चार महिने पाऊस राहतो, त्याच्यामुळं ना तिथं सगळं पाणी राहतं, त्याच्यामुळे आपल्या भक्तांना तिथं पाया पडायला जाता येत नाही. तर त्यामुळंच हे मंदिर बांधलेलं आहे, इकडलं मंदिर बांधलेलं आपल्या माजी पिचड साहेबांनी त्यांनी. चौका.
तर घोरपडा देवी आमची कुलदैवत आहे. त्याचबरोबर आमचे जावळं पण इथेच होते ती. आणि म्हणजे आमच्याकडे लग्न किंवा पूजा काही जरी असली ना तरी इथंच प्रसाद लावायला येते ती. देवीला प्रसाद लावल्याशिवाय आमच्याकडं कोणतंही कार्य होत नाही. हनुमान मंदिर, हनुमान. तर घोरपडा देवीची जत्रा नाही का, मार्च मध्ये हनुमान जयंती राहते ना, त्या दिवशी जत्रा राहते इथं. म्हणजे यात्रा भरते मोठ्या प्रमाणात म्हणजे, आणि भरपूर सारे भाविक येतात ती यात्रेसाठी. भरपूर ठिकाणावरून काठ्या पण येतात ती, म्हणजे देवीची काठी येते. त्याचबरोबर इथं हनुमान जयंती झाल्यानंतर काही दिवसानंतरच इथं सप्ताह सप्ताह राहतो, सात दिवसाचा. तर आता निसर्ग खूप सुंदर दिसतोय. तुम्ही पण या धबधब्याचा आनंद घ्यायला या, कारण आताच या ऑगस्ट महिन्यापर्यंतच हे धबधबा छान दिसतो. कारण की ना खालून निळवंडे धरणाची पा पाण्याची पातळी जर वाढली ना तर मग धबधब्याची उंची पण कमी होते. म्हणजे एकशे सत्तर फूट खाली पाणी पडतं ना तर आपल्याला तेव्हा कमीच दिसायला लागतं, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या नंतर, कारण पाण्याची पातळी वाढते ना त्यामुळं. चला आता बघायला जाऊया, कारण तिकडे आवाज येणार नाही ना, त्याच्यामुळे म्हटलं इथं सांगून घेऊया आणि तुम्हाला दाखवते कसं पाणी पडतं आणि कसं आहे. आमची कुलदैवत म्हणजे पहिलं मंदिर ते होतं ना तिथे पाण्या, म्हणजे आता सगळं पाणीच आहे तिथे, त्याच्याबद्दल कळस दिसते, तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला मग जाऊया. चला. काय?
तर बघा, आम्हाला सापाचं पण दर्शन झालेलं आहे नाग आहे. आणि बघा, साप आहे बरं कसं केला असेल काय माहिती, काठी पण झाला सापाचा. म्हणजे साप बसलेले. आणि बघा हे धबधबा, तर हे काकरापूर आणि ते म्हणजे.
बापरे, बघूनच अंगावर काटाच येतो, इतकं पाणी आहे.
पोरं कुठे जातात पोरं?
बघा हे आमचं देवीचं मंदिर आहे, जुनं मंदिर. पहिले हेच मंदिर होतं. बघा सगळं पाणी आहे त्याच्यावरून, कळस दिसतोय फक्त. पाण्याचा प्रवाह बघू शकता किती पाणी आहे, किती गती आहे पाण्याचा. पहिले हे काहीच नव्हतं, असं उभं राहिलंय नव्हतं, काहीच नव्हतं, सगळं आता झालेलं.
तिकडनं कसं वाटतंय? पाणी कसं आहे? कसं आहे मग, कसं आहे? कसं आहे मग, कसं आहे आमचा रंधा fall? कधी येतात आमच्या रंधा फॉलला निसर्गाचा आनंद घ्यायला? पर्यटक भरपूर प्रमाणात येतात. तुम्ही पण या आणि आनंद घ्यायला या आमच्या पावसाचा. कसं आहे चिकू?
कसं पाण्यात जायचे?
चिकू, पाण्यात जायचे ते किती खोल पाणी आहे. आयुष्य कसं वाटतंय? कसं वाटतंय तुला पाणी? कसं आहे रे? भारी आहे ना?
नाही ना, आता पडून जाते ना, अगं माहिती जाते ना, होत नाही ना.
ते पाणी बघून डायरेक्ट डोळे टिपले जसं काय, इतकं भारी वाटतंय.
तर आमच्या इकडला परिसर, आमच्या इकडे पर्यटन स्थळ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि भेटूया अजून अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर या ठिकाणी मकाच्या कण्या टाकायला आमच्याकडे मकाच्या कण्यांचंच म्हणजे त्याला तर हे लय लांबून आणते, ते सिन्नरवरून घेऊन आलेले ते. आणि बघा.